तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या पाच लाख पाच हजार पाचशे पंचावन्नव्या साखर पोत्याचे पूजन संपन्न. माननीय आमदार प्रशांतराव परिचारक यांची प्रमुख उपस्थिती. कर्मयोगी सुधाकरपंत पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उत्पादित झालेल्या साखर पोत्याचे पूजन कारखान्याचे चेअरमन माननीय आमदार प्रशांतरावजी परिचारक यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी कारखान्याचे vice chairman Shri Kailas Kole sir आणि संचालक कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंतराव कुलकर्णी व पद आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी माहिती दिली की कारखान्याच्या गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस हा सुरळीत सुरू असून कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना हा नेहमीच सभासद शेतकऱ्यांचे व कामगारांचे हित जोपासत आला आहे. गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये गाळपास येणाऱ्या ऊसास चांगला दर देत असून कारखान्याच्या व्यवस्थापनाने चालू गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये विस्तारीकरण केल्यामुळे प्रतिदिन आठ हजार मेट्रिक टनापर्यंत गाळप करीत आहोत. शासनाने सिरपपासून इथेनॉल निर्मितीवर बंदी आणल्यामुळे कारखान्याचे सुमारे बाराशे ते पंधराशे मेट्रिक टन ऊस गाळप कमी होत आहे. तरीही कारखान्याने सभासदांचे नुकसान होऊ नये म्हणून इतर कारखान्यास ऊस देणे धोरण निश्चित केले आहे. त्यामुळे ऊस उत्पादकांचा ऊस वेळेवर गाळप करणार आहोत. या हंगामात कारखान्याचे दहा लाख मेट्रिक टन ऊसा ऊस गाळपाचे उद्दिष्ट होते, परंतु उद्दिष्टेपेक्षाही जास्तीचे गाळप कारखाना करणार आहे. कारखान्याचा कोजनरेशन प्रकल्प, आसवानी प्रकल्प वाढीव क्षमतेने चालत आहे. तरी यावेळी कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी पुढे बोलताना म्हणाले की कारखान्याचा ऊस उत्पादकांनी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात जून जुलैमध्ये केल्यामुळे सुमारे पाच लाख पन्नास हजार लाख मेट्रिक टन ऊस या महिन्यातील होता. त्यामुळे ऊस उत्पादकांचा ऊस तोडी वेळेवर करणे व ऊस उत्पादकाची ऊस तोडणीसाठीची गैरसोय होणार नाही याची काळजी व्यवस्थापन घेत असून अवकाळी पावसामुळे ऊसाच्या उत्पादनात दहा टक्केपर्यंत वाढ झाल्यामुळे ऊस उत्पादकांच्या ऊसाचे टनेजमध्ये वाढ झाली आहे. या हंगामात कारखान्याने एकोणसत्तर दिवसात पाच लाख तीनशे पस्तीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप सरासरी दहा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के साखर उतार्याचे उतार्याने पाच लाख पाच हजार पाचशे पंचावन्न क्विंटल पोती साखर उत्पादन केले आहे. अद्यापही कारखान्याकडे सुमारे सात लाख पन्नास हजार मेट्रिक टन ऊस गाळपासाठी शिल्लक आहे. तरी कोजनरेशनमधून दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख युनिट वीज निर्मिती केली असून आसवानी प्रकल्पातून चाळीस लाख बल्क लिक्विड उत्पादन केले आहे. यावेळी कारखान्याचे संचालक दिनकर मोरे, श्री वसंतराव देशमुख, उमेशराव परिचारक, दिलीपराव चव्हाण, ज्ञानेश्वर ढोबळे, तानाजी वाघमोडे, बाळासाहेब यलमर, भगवान चौगुले, लक्ष्मण धनवडे, भास्कर कसगावडे, भैरू वाघमारे, गंगाराम विभूते, हनुमंत कदम, सुदाम मोरे, विजय जाधव, किसन सरवदे, शामराव साळुंके, श्रीमंत शिंदे, रानू पाटील, तज्ज्ञ संचालक दाजी पाटील, दिलीप गुरव तसेच कारखान्याचे कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी व आदी पदाधिकारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.